नमस्कार, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर सकाळ सकाळ छान असे तयार झालो आहोत आम्ही दोघी पण. अनुच्या स्कूलमध्ये जायचं, म्हणजे अनुला स्कूलला सोडायला जायचं आहे. ती पण छान तयार झाली, पण तिची नॉटंकी काही चालूच होती. आणि आता 11 वाजले आहे, तरी इतकी जास्त थंडी वाजत आहे ना.
तरी
तुमच्याकडे वाजते नाही थंडी? नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे थंडी वाजत नाही, थंडी लागते. तर ही कटिंग्स बघा कालच्या खूप छान ग्रो झाल्या आहेत. कचरा थोडा इग्नोर करा, पण वातावरण एक नंबर झाला आहे. चला अनुला स्कूलला सोडवून येते आणि मग तुमच्याशी आज माझ्या बाल्कनी गार्डनमधल्या एका भिंतीचं मेकओव्हर करायचं आहे, ते पण तुमच्याशी शेअर करते मी.
तर भेटते. तर
तर छान अशी रेडी झाले आहेत, काही घरचेच कपडे घातले आहेत, फक्त अनुला स्कूलला सोडून येते. तर ही मागची भिंत डेकोरेट करायची होती, पण त्याआधी हे स्टँड दाखवते तुम्हाला मी.
हे दोन्ही
दोन्ही पण सेल्फी स्टिकच आहेत, फक्त साईज वेगळं बघा वेगळी. हे वालं माझ्याकडे पहिले होतं, आता मी दुसरं एक घेतलं आहे. हे वालं पण खूपच छान आहे आणि फक्त 200 रुपयाच्या आतमध्ये आहे. आणि हे दुसरं वालं बघा केवढीचं आहे ना, पण तुम्ही जर नवीन क्रिएटर असाल ना तर तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. म्हणजे जागा पण जास्त लागणार नाही आणि खूप स्वस्तात मस्त आहे. 300 रुपयाच्या आतमध्येच आहे हे आणि 7 फूट आहे, म्हणजे आपल्या उंचीच्यापेक्षा मोठा आहे. त्यामुळे तुम्ही कुठालचं पण शूट करू शकता आणि किती पण लांबचं. बघा खालून पण एकदम मजबूत आहे, त्यामुळे तुमचं स्टँड म्हणजे मोबाईल वगैरे अजिबात पडणार नाही आणि खूप मोठा आहे. तुम्ही नक्की बाय करा जर का तुम्ही नवीन क्रिएटर असाल ना, तर स्वस्तात मस्त असं स्टँड आहे, म्हणजे खूपच भारी. मला तर यांना खूप आवडलं. म्हणजे मी आत्तापर्यंत का नाही घेतलं मी, आणि आत्तापर्यंत त्या छोट्या स्टँडवरच मी सगळं भागवत होते, जे सेल्फी स्टिक आहे ते. पण आता मी हे नवीन घेतलं आहे, कालच मागवलं आहे. त्यामुळे चला म्हणलं तुमच्याशी शेअर करावं, कारण माझ्या खूप साऱ्या मैत्रिणी व्लॉग करतात, त्यामुळे व्लॉगिंगसाठी आपल्याला स्टँड हे पाहिजेच. आणि हे कुठे पण नेऊ शकता, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला गावाकडे जायचं असेल तर गावाकडे पण नेऊ शकता. आणि यूट्यूबचं म्हणजे जागा पण जास्त लागणार नाही. नाही तर दुसरे स्टँड कसे असतात, खूप मोठे असतात, त्याला नेता येत नाही गावाकडे वगैरे, किंवा मग आपण कुठं फिरायला वगैरे गेल्याच्या नंतर. पण हे एकदम बेस्ट आहे. मी याची लिंक ॲफिलिएटमध्ये टॅग केली आहे. तर हे ना खूप दिवसापासून मला घ्यायचं होतं, कारण याचा ट्रेंड चालू होता. मग चला म्हणलं, अनुची पण खूप इच्छा होती, कारण ती पण पाहत होती ना सगळ्यांना की सगळ्यांकडे आहे, मग चला घेऊयात म्हणलं. मग हे घेऊनच टाकलं. आणि ट्रेंड संपल्याच्या नंतरच ट्रेंडची मज्जा अनुभवायला काहीतरी वेगळंच म्हणजे भारी वाटतं. तर अनुची म्हणजे मुलांचा आनंद हा आपल्यासाठी लाख मोलाचा असतो शेवटी.
मुलांची
तर अनु तर खूपच जास्त खुश आहे, वेगवेगळ्या पोजमध्ये हे असं करणं चालू नाही.
तिचं
याला नक्की काय म्हणतात ना कमेंटमध्ये सांगा जर का तुम्हाला माहिती असेल तर. ही जी समोरची वॉल आहे ना, तर तिथं चप्पल स्टँड अडकवलेलं होतं, मग ते काढलं. आणि ही अनुची रिंग आहे खेळण्यातली, तर ती मग तिथे मी लावली आहे. आणि जे माझं मनी प्लांटचं झाड आहे ना, तर त्याचे मनी प्लांटचे खूप छान छान मोठ्या मोठ्या अशा ब्रँचेस आहेत. मग त्याची एक ब्रँच ह्याला फक्त मी असं अडकून दिली. मागे फक्त बॅडमिंटनचं होतं माझ्याकडे, ते ठेवलं.
एक
आणि बटरफ्लाय होते अनुच्या खेळण्यांमध्ये. मग बाकीचं काय काय होतं ना ते सगळं तिथं मी असं चिटकून दिलं आहे. तर हे ना आधीच केलं आणि त्याच्यानंतर म्हटलं अरे व्हिडिओ पण काढू शकतो, मग व्हिडिओ काढायचं लक्षात आलं.
तर
टाकीवर आहे ना डस्टबिनचा डब्बा होता, मग तो काढला आणि टाकीला छान असं डेकोरेट, म्हणजे टाकीमध्ये दुसरीकडे काढू शकत नाही, कारण दुसरीकडे ठेवलं की परत तिथे ठेवावंच लागेल.
म्हणून त्यावर म्हणलं चला फुलदाणी बसणार. आणि माझ्याकडे छान अशी ओढणी होती, मग ती ओढणी पहिल्यांदा टाकली आणि त्यावर असं फ्लॉवर पॉट ठेवून पाहिलं तर हे फ्लॉवर पॉट आहे ना असं पडत होतं. चला म्हणलं मग याच्यावर ना आपण आपलं जे प्लांटर आहे ना तर तेच ठेवूया. नंतर मी तेच ठेवलं. तर हे पण बनवलं आहे ना मीच बनवले बरं का, मी कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कसं बनवायचं वगैरे. तर मस्त झालं आहे. आणि हे पण इथं मध्ये ना खूप छान दिसत आहे. कसं दिसतंय ना नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे ही भिंत आहे ना एकदम हे भिंतीचं लुकच चेंज करून टाकलं. आणि इकडे थोडीशी चपला वगैरे आहेत ते इग्नोर करा. तर ही कुंडी ना इथं छान दिसते आणि त्यावर छोटंसं माझं जे हे आहे ना तर ते झाड मी तिथं ठेवलं आहे आणि मस्त दिसते हे. आणि हे कडीपत्त्याचं झाड तर इथं ठेवलं आहे, मस्त दिसते कडीपत्त्याचं झाड बघा इथे. आणि मध्ये फक्त खाली ना मला अजून काहीतरी डेकोरेटिव्ह आयटम मी मिशोवरून मागवणार आहे, तर ते मग मी तिथे ठेवू शकते. आणि हे रोज असं राहणार नाही, ज्या दिवशी मला शूट करायचं असं ना तिथं तर त्या दिवशीच मी फक्त असं हे करणार, बाकीचं मग आपल्या आपल्या जागेवर मी ठेवून देणार. आणि कसं वाटतं ना नक्की कमेंटमध्ये सांगा, एकदम भारी झालं आहे. तुम्हाला आता डिटेलमध्ये दाखवते मी, कारण वरून खालीपर्यंत तिकडे कोपऱ्यात दिसते ना तिथे चप्पल स्टँड मी अडकवलं आहे. आधी ते इकडेच होतं आणि अजिबात चांगलं नव्हतं दिसत. आणि चपला वगैरे सगळं मी इथे ठेवलं आहे, कारण चपला मी धुते, म्हणजे आठवड्याच्या आठवड्यात सगळ्या चपला धुते, कारण इकडे धूळ वगैरे भरपूर आहे, मापाच्या बाहेर धूळ आहे. त्यामुळे धुतल्याच्या नंतर मग इथे सुकायला घातल्या होत्या, कालच्या दिवशी धुतल्या होत्या. तर असं सुंदर असं झालं आहे, भारी दिसतं एकदम. म्हणजे मध्ये मला काहीतरी कपड्याची शूट वगैरे करायचं असेल किंवा कसले पण शूट व्हिडिओची स्टार्टिंग वगैरे करायची असेल तर इथे मी करू शकते. आणि ते दिसते ते चप्पल स्टँड पण मी घरीच बनवलं आहे, ते फक्त इथं अडकवलेलं होतं, खूपच मोठं होतं, पण त्याला मी आता डबल फोल्ड केलं आणि तिथं ठेवलं. तर दुपार झाली होती, मग अनुला पोहे खायचे होते, मग पोहे केले. वेळ माझ्याकडे शिल्लक होता, मग चला म्हणलं पिलो कवर बनवूया, कारण माझी एक उशी ना थोडीशी नॉर्मल फाटली आहे, तर तिला शिवायचं म्हणलं की मला जीवावर येतं, त्यामुळे म्हणलं पिलो कवर बनवूया, कारण माझ्याकडे ही साडी ना अशीच पडलेली होती. तर म्हणलं ह्या साडीचं असंच एक मी ना सोफा कवर मागवलं आहे.
कारण
तर सोफ्यावर ॲक्च्युली पिलो आहेत भरपूर, म्हणजे 2-3 आहेत, पण इकडे बेडवर पण लागतात ना, त्यामुळे मग मला वाटलं की तिथे नवीन बनवूया आपण. पिलो कवर मी मागवू पण शकत होते, पण चला म्हणलं हाताने बनवल्याची वेगळीच मज्जा असते. तर हे जे लोड असतात ना ते जे सोफ्याच्या साईडला असतात ना, तर ते ना म्हणजे थोडंसं ते फाटलं होतं, त्यामुळे त्याच्यासाठी मला ॲक्च्युली कवर बनवायचा होता. तर कालच्या दिवशी पण मी बनवला होता, पण तो एकाच सोफ्या म्हणजे एकाच लोडला पुरला, कारण ड्रेस फाडून त्याचा बनवला होता. पण मग तो म्हणला की फेकून देऊया आपण आणि मग दुसरा बनवूया. तर मी इथे 2 असे हे करून घेतले आहे, नंतर छान असं शिवून घेतलं आणि गोणी काढली की जुने जुने कपडे होते ना तर ते सगळे त्यामध्ये टाकले. या 2 पिलो पण बनवले आहेत मी. आता याला कवर बनवायचा आहे, हा वाला कवर आहे ना, ह्याला पण दोन्हीला घालणार. कसं दिसते ना ते नक्की तुम्हाला पुढे दाखवते मी. कालच्या दिवशी हा ड्रेस मी फाडला आणि त्याचा म्हणलं पिलो कवर बनवूया, तर कशाचं काय एकच पुरला फक्त, अख्ख्या ड्रेस फाडला पण एकच पिलो कवर झाला. मग काय एकच पिलो कवर म्हणलं कुठं वेगवेगळं नाही, मला फक्त बनवायचं होतं ते एकच ह्याचं बनवायचं होतं. मग काय ते फाडून वगैरे सगळं झाल्याच्या नंतर मला आठवलं की अरे एकच झालं. मग काय ड्रेस पण गेला आणि पिलो कवर पण गेला. मग त्यामध्येच थोडेसे कपडे कोंबले आणि मग हे असं काहीच झालं आहे.
तर नंतर आणि सोफ्यावर असे काहीच पिलो कवर दिसत आहे, मग दोन उशा आणि बाकीचे दोन लोड. अनुच्या पप्पांनी बाहेरूनच मंचुरियन आणले होते, नाही तर मलाच बनवायला होतात बरं का, पण आज कसं काय काय माहीत बाहेरूनच आणले. छान असे मंचुरियन खाल्ले मग आम्ही सगळ्यांनी. तर मंचुरियन खाता असं वाटतं की चिकनचं एखादा हाड वगैरे खातो का काय, कारण मी नॉनव्हेज अजिबात खात नाही, पण मला तसं फील येतं. नंतर अनुला घेऊन गेले ग्राउंडला खेळायला, मग छान असं खेळली ती थोड्या वेळ. मग घरी आल्याच्यानंतर म्हणलं चला आता सण वगैरे सगळं झालं आहे, तर आत्ता करूया आपण नागदिवे. आणि हा व्हिडिओ मागच्या रविवारचा आहे बरं का, अमावस्येच्या आधीच मी नागदिवे केले. तर नागदिवेची काय सिंपल अशी रेसिपी आहे. गूळ, बडीशेप, इलायची सगळं मी आता त्यातच एकत्र करून ते छान असं उकळून घेतलं आणि ते ना बाजरीचं पीठ चाळून वगैरे घेतलं छान, ते सगळं त्यामध्ये टाकले.
सूळ.
मी काय गाळलं वगैरे नाही, कारण ते असं थोडंसं लागलं ना छान लागतं. तर छान असं पीठ मळून घेतलंय आणि त्याचे नागदिवेचा शेप केला फक्त आणि ते फक्त उकडून घ्यायचे. मी कुकरच्या भांड्यातच उकडते. आता मी इडलीच्या भांड्यामध्ये उकडलं आहे, कारण कुकरच्या भांड्यामध्ये भात केला होता. संध्याकाळचं जेवण पण इथं करायचं होतं. संध्याकाळच्या आल्याच्या नंतरच म्हणलं की चला भैयाला पण खाऊ वाटलेले, मग म्हणलं चला करूयात आपण, कारण सणाला मला माहितीच नाही की नागदेव करतात म्हणून. मग मी उशिरा म्हणली, मम्मी म्हणली की रविवारी पण करतात, तर ठीक आहे म्हणलं चला आता आपण करूयात नागदिवे. छान असा शेप दिला आणि मस्त झाले होते, एकदम टेस्टी झाले होते सगळे नागदिवे. मी इथे बनवून घेत आहे आता. सगळे नागदेव बनवून वगैरे घेतले आणि ते छान असं स्टीम केले. स्टीम केल्याच्या नंतर लगेचच खाल्ले. मला वाटतं मी त्या दिवशी जेवण पण केलं नाही, फक्त नागदिवे खाल्ले. सगळे नागदिवे, त्यातले अर्धे नागदिवे मीच एकटीने खाल्ले असेल, कारण मला खूप जास्त आवडतात हे असे ना पदार्थ ना कधीतरी करतो आपण, पण इतके जास्त आवडतात ना. तर छान असं मी त्याला स्टीम करून दिलं. आणि इकडे भाकरी आणि भाजी पण झालेली आहे, संध्याकाळचं जेवण पण झालेलं आहे. तर नागदिवे इथे झालेले आहे. तर पहिल्यांदा देवांना थोडंसं दाखवलं आणि बाकी सगळे खाल्लेच आम्ही. तर मी त्याला पाजळलं वगैरे काही नाही, फक्त थोडंसं दाखवलं. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.